नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priya's kitchen marathi तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम परफेक्ट प्रमाणासह एकदम असे खुसखुशीत आणि जाळीदार होणारे गुलगुले कसे बनवायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी घेतलेला आहे 1 वाटी बारीक किसून गूळ घ्यायचा, तुम्ही कुटून पण घेऊ शकता. एका वाटी गुळासाठी एकच वाटी पाणी घ्यायचं. आता काय करायचं, हे आपल्याला विरघळून घ्यायचं. लक्षात ठेवा, त्याचा पाक बीक काय करायचं नाही बरं का, फक्त आपल्याला ते विरघळून घ्यायचं आहे. आता इथं घेतलं 1.5 वाटी गव्हाचं पीठ, त्यात थोडंसं मीठ घातलं, पाव चमचा सोडा घातला आणि 1 चमचा बडीशेप घातली. ते सगळं मिक्स करून घेतलं. आणि आता जे गुळाचं पाणी आपण करून घेतलं होतं ते गाळून घालायचं, जेणेकरून गुळामध्ये जर काही घाण वगैरे असेल तर ते गाळून निघून जाईल. आता हळूहळू करून हे पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आणि याचं चांगलं बॅटर बनवून घ्यायचं. तुम्हाला जर आणखी पाण्याची आवश्यकता लागली तर तुम्ही वरून कोमट पाणी घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि त्याचं आपल्याला छान पीठ बनवून अर्धा तासासाठी त्याला मुरवायला ठेवायचं. तुम्हाला जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळासाठी पण ठेवा, आणखीन छान जाळी येईल गुलगुल्याला. आता अर्धा तास पिठाला झालेला आहे, त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघून घ्या. अर्ध्या तासानंतर हे बघा, अशा पद्धतीने मी एका वाटीत पाणी घेतलं. पाण्याला हात बुडवून आपल्याला मीडियम गॅसवरतीच गरम तेलात आपल्याला गुलगुले सोडून घ्यायचे. लक्षात ठेवा, गॅस एकदम मीडियम ठेवा, जास्त लो ठेवला तर गुलगुले तेल पितील आणि जास्त फुल गॅस ठेवला तर गुलगुले वरून जळतील आणि आतून कच्चेच राहतील. हे बघा, आपले बॅटर एकदम व्यवस्थित बनलेले आहे, त्यामुळे गुलगुले टाकल्यानंतर असे लगेचच वर येतात. आता आलटून पलटून दोन्ही साईडनी मस्त लाल होईपर्यंत शेकायचे. आपले एकदम खमंग जाळीदार गुलगुले बनवून तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचं आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि कमेंट पण करून जायचं की तुम्हाला आपल्या रेसिपी कशा वाटतात ते. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी कनेक्टेड राहा.